स्वातंत्र्य दिनानिमित्त इथे मी आज तिरंगा इडली केलेली आहे. 3 कलर यूज केलेले आहेत आणि पण त्याच्यामध्ये आर्टिफिशियल कलर कोणताच नाही आहे, अतिशय पौष्टिक आहे. तर ही तिरंगा इडली कशी केली पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आणि सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. तर या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आज आपण मस्त एक प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे तिरंगा इडली आणि ती फर्मंट न करता इन्स्टंट इडली बघणार आहोत. आणि इथे ह्याच्यामध्ये कोणताही फूड कलर आपण वापरणार नाही आहोत, त्याच्यामुळे ही एक अतिशय पौष्टिक इडली होणार आहे. आणि जर आतापर्यंत मी जेवढे व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, जर तुम्ही हे सगळे व्हिडिओ बघत असाल आणि जर तुम्हाला आवडत असतील तर Purva's Recipe मराठीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. तर तिरंगा इडली करण्यासाठी आता लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी 2.5 कप बारीक रवा घेतलेला आहे. हा 2.5 कप रवा आहे. 2.5 कप रव्यासाठी आपल्याला 1.5 वाटी दही लागणार आहे. 1.5 वाटी दही आणि 1 वाटी पाणी लागणार आहे. ज्या वाटीने मी हा रवा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने मी दही आणि पाणी सुद्धा मोजून घेतलेलं आहे. हे एकदम अचूक प्रमाण आहे. तर 2.5 वाटी रवा लागणार आहे, 1.5 वाटी दही लागणार आहे आणि 1 वाटी आपल्याला पाणी लागणार आहे. 1 मोठा चमचा आपल्याला लागणार आहे पोहे. त्यानंतर 1 छोटा चमचा इनो फ्रूट सॉल्ट लागणार आहे, 1 छोटा चमचा साखर लागणार आहे, 1 छोटा चमचा साजूक तूप लागणार आहे. त्यानंतर आपल्याला 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा तेल लागणार आहे. आणि इथे आपल्याला हिरवा कलर आणि केशरी कलर आणायचा आहे, त्यासाठी इथे मी पालक घेतलेला आहे. हा स्वच्छ धुवून निवडून घेतलेला पालक आहे, 1 बाउल आहे. त्याच्यानंतर 2 ते 3 गाजरं मी त्याची साल काढून खिसून घेतलेली आहेत. त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे, त्याच्यानंतर लसूण लागणार आहे, हिरवी मिरची लागणार आहे, धनेपूड आणि जिरेपूड लागणार आहे. तर सुरुवातीला प्रथम इथे मी 2.5 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला 1 मोठा चमचा पोहे घालून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर 1.5 वाटी फेटलेलं दही घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचे. इथे तुम्ही ताकाचा जरी वापर केलात ना तरी चालू शकतं. दही आणि पाण्याचं जे मोजमाप आहे ना ते अगदी अचूकच पाहिजे, म्हणजे दोन्ही मिळून अडीच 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 असं प्रमाण झालं पाहिजे. म्हणजे 2.5 वाटी रवा तर 1.5 वाटी दही आणि आपल्याला 1 वाटी पाणी लागणार आहे, दोन्ही पण अडीच अडीच प्रमाण. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे.
मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी 1 चमचा साखर घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर 1 छोटा चमचा साजूक तूप घालायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला साधारण 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे, 1 छोटा चमचा, म्हणजे ह्याला असं वरतूनच कोट करून घ्यायचंय अशा पद्धतीने. आणि झाकण ठेवून हे साधारण 15 मिनिटे तरी रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊयात. जर तुमच्याकडे जास्ती वेळ असेल, 30 मिनिटं जर तुम्ही रेस्ट करू शकत असाल तर खूप मस्त. तर 15 मिनिटं रेस्ट करून घेऊयात. तर इथे आपलं हे बॅटर रेस्ट व्हायला मी ठेवलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं ना, इथे मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पालकाची पाने घालून घ्यायची आहेत आणि ही पालकाची पानं आपल्याला ब्लांच करून घ्यायची आहेत अशा पद्धतीने. आणि पाणी आपल्याला कमीत कमीच ठेवायचं आहे खाली, खूप पाणी घालण्याची गरज नाहीये. आता इकडे आपलं पालक शिजतोय तोपर्यंत मी दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक जाळी घ्यायची आहे. जाळीमध्ये हा गाजर घालून घ्यायचा आहे आणि ह्या उकळत्या पाण्यावर ही जाळी ठेवायची आहे अशा पद्धतीने. आणि झाकण ठेवून हा गाजर देखील आपल्याला छानपैकी वाफवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा पालक बघू शकाल इथे मी ब्लांच करून घेतलेला आहे. आधी घातला तेव्हा खूप सारा होता, आता त्याची क्वांटिटी अगदीच निम्मी झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्यातला पालक लगोलग आपल्याला चिल्ड वॉटर म्हणजेच एकदम थंडगार पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. असं केल्याने पालकाचा रंग अजिबात बदलत नाही, त्याच्यामुळे ही स्टेप करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याची कुकिंग प्रोसेस सुद्धा स्टॉप होते, त्याच्यामुळे त्याचा कलर अजिबात बदलत नाही. इकडे आपण गाजर पण वाफवून घेत आहोत.
तर हा एकदम थंड केलेला पालक आता या थंड पाण्यातून काढून घेऊयात. साधारण मी 5 मिनिटे ठेवला होता पाण्यामध्ये. आता हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात.
2,
तर हा पालक मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये 2 ते 4 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि हिरवी मिरची घालायची आहे. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. आणि थोडंसं पाणी घालून आता थोडंसं पाणी घालून हे आपण मिक्सरला ह्याची पेस्ट तयार करून घेऊयात.
2,
तर अशा पद्धतीने बघू शकाल इथे मी दाटसर ह्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे पालकाची. ही आता एका बोलमध्ये काढून घेऊयात.
2,
आता ह्याच्यामध्येच चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. मिक्स करून घेऊयात. आता ही आपली पालकाची प्युरी बनवून तयार आहे. तर अशा पद्धतीने इथे मी गाजर देखील छान मस्तपैकी वाफवून घेतलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे गाजर देखील आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. संपूर्णपणे गार करून हे संपूर्णपणे आधी गार करून घेऊयात.
2,
आता यामध्ये गाजर हे संपूर्णपणे मी गार करून घेतलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा धनेपूड आणि 1 चमचा जिरेपूड घालायची आहे.
2,
चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून ह्याची पण आपल्याला एक प्युरी तयार करून घ्यायची आहे.
2,
तर अशा पद्धतीने मी गाजराची पण प्युरी छानपैकी करून घेतलेली आहे. खूपच पातळ आपल्याला प्युरी करायची नाहीये, अशा पद्धतीने. आता ही देखील प्युरी आपण एका बोलमध्ये काढून घेऊयात. वा, किती सुंदर कलर आला आहे दोन्ही पण प्युरींचा, बघू शकाल तुम्ही. आणि पालकाचा तर रंग अप्रतिम आलेला आहे. वा, क्या बात आहे, जबरदस्त.
2,
आता इथे मी एका इडली पात्रामध्ये खालती पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आता ह्याला आपण ग्रीस करून घेऊयात तेल. सगळ्या मोडला आपल्याला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, जेणेकरून आपली इडली पटकन सुटून येईल. ही प्रोसेस सगळी आधीच करून ठेवायची आहे, नंतर करायची नाहीये.
अशा पद्धतीने. आता हे झाल्यानंतर इथे मी 3 बोल घेतलेले आहेत. ह्या 2 आपल्या प्युरी आणि आता हे रेस्ट केलेलं आपलं मिक्सचर. आता हे तर इथे मी हे पीठ रवा हा मस्त बघू शकाल इथे तुम्ही, मस्त रवा फुगला आहे, मस्त पीठ आपलं रेस्ट झालेलं आहे. आता रवा फुगल्यामुळे, कारण रव्याने पण पाणी शोषले आणि आपण पोहे घातलेत, पोह्याने पण पाणी शोषून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं जवळजवळ पाव वाटी तरी आपल्याला थोडंसं पाणी घालावं लागेल. मिक्स करून घ्यायचंय. हे मी ज्याच्यामध्ये दही काढलेलं होतं त्याच्यातच पाणी घातलेलं आहे आणि यातलंच पाणी थोडंसं ऍड करून घेत आहे अशा पद्धतीने. इथे आता 1 चमचा मी इनो फ्रूट सॉल्ट घेतला आहे, त्यामध्ये साधारण 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे, मिक्स करायचंय आणि आपण आता ह्या बॅटरमध्ये घालून घेऊयात. ही स्टेप आपल्याला सगळ्यात शेवटीच करायची आहे आणि इथून पुढची स्टेप खूप क्विक करायची आहे, अजिबात वेळ घालवायचा नाहीये. अशा पद्धतीने तेलात इनो फ्रूट सॉल्ट घातल्याने ना त्याच्यामध्ये लगेच त्याची रिॲक्शन होत नाही, त्याच्यामुळे आपण 2 मिनिटं थांबलो तरी काही फरक पडत नाही आणि एकदम बॅटर फसफसून वरती येत नाही. आता अलगद हाताने हे बॅटर मिक्स करून घ्यायचंय अशा पद्धतीने. आता बबल्स यायला सुरुवात झाली की इथे मी 3 बाउल घेतलेले आहेत, बघू शकाल तुम्ही. आता हे 3 बाउलमध्ये हे मिश्रण आपण घालून घेऊयात अशा पद्धतीने. वा, जबरदस्त. आणि त्याच्यामध्ये एकामध्ये आता आपल्याला पालक प्युरी घालायची आहे, साधारण 2 ते 3 चमचे मिक्स करून घ्यायचे. वा, जबरदस्त, किती सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल तुम्ही इथे. आता अशाच पद्धतीने आपल्याला गाजराची प्युरी देखील एका बॅटरमध्ये घालून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायचे. खूप क्विक करायची आहे ही प्रोसेस, अजिबात वेळ घालवायचा नाहीये. एक साधारण 4 चमचे घातलेली आहे मी. वा, जबरदस्त, किती सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही.
मस्तच. आणि ही अतिशय हेल्दी रेसिपी आहे, मुलांच्या पोटात भाज्या जातात त्यानिमित्ताने अशा पद्धतीने. आता इथे आपले तिन्ही पण बॅटर तयार आहेत. आता इथे मी तेल सुद्धा ग्रीस करून घेतलेलं आहे. आता एक एक मोल्डमध्ये आपल्याला सुरुवातीला हा ऑरेंज कलर घालायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर पांढरा कलर घालून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि सगळ्यात शेवटी हा हिरवा कलर घालायचा आहे. अशाच पद्धतीने सगळ्या इडल्या करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी सर्व इडल्या बघू शकाल इथे बॅटर टाकून करून घेतल्या आहेत. किती सुंदर दिसत आहेत बघू शकाल इथे तुम्ही. आता हा मोल्ड देखील आपण ह्याच्यावर इडलीच्या पात्रामध्ये ठेवून घेऊयात आणि झाकण ठेवून साधारण 15 ते 20 मिनिटे मध्यम आचेवर वाफवून घेऊयात. तर अशा पद्धतीने साधारण 20 मिनिटे मी ही इडली वाफवून घेतलेली आहे आणि 5 मिनिटे तशीच त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. तर बघूयात चेक करून. वा, जबरदस्त, किती मस्त फुगून वरती आली आहे बघू शकाल इथे तुम्ही. आणि सुरी घालून चेक करून बघूयात, क्लिअर येते. वा, जबरदस्त. तर अशा पद्धतीने ही इडली आपण शिजवून घेतलेली आहे. आता हे खालती काढून घेऊयात. वा, क्या बात आहे. तर ही इडली आता आपण संपूर्णपणे गार करून घेऊयात. तर अशा पद्धतीने ही इडली मी काढून घेतलेली आहे, बघू शकाल संपूर्णपणे गार करून घेतलेली आहे आणि मग काढून घेतलेली आहे. ओहो, काय मस्त जाळी आली आहे बघू शकाल तुम्ही इथे, क्या बात आहे. आता अशा सगळ्या इडल्या मी काढून घेत आहे. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे. वा, जबरदस्त. तर अशा पद्धतीने ह्या तिरंगा इडल्या मी करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल किती सुंदर कलर आलेला आहे आणि अफलातून झालेले आहेत, इतकी सुंदर जाळी आलेली आहे. क्या बात आहे, जबरदस्त. तुम्ही ही हिरवी चटणीसोबत खाऊ शकता किंवा सॉस सोबत सुद्धा खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की करून बघा. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.